सारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठा परी ज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. सार्थ श्री दासबोध दशक सातवा समास पहिला. दशक सातवा चतुर्दश ब्रह्मांचा. या दशकामध्ये श्री समर्थांनी आपल्याला शिकवणीचा सारांशच थोडक्यात मांडला आहे असे म्हणायला हरकत नाही. प्रथमच मराठीमध्ये अध्यात्मज्ञान सांगावे किंवा नाही हा प्रश्न त्यांनी मोठ्या विवेकीपणाने निकालात काढला आहे. त्यांच्या काली हा प्रश्न महत्त्वाचा होता. सद्वस्तूंचे किंवा परब्रह्माचे अंतिम स्वरूप निश्चित करणे हा अध्यात्मदर्शनाचा गाभा असतो. त्यासाठी शुद्ध निर्भय निर्भेळ परब्रह्मस्वरूप कसे आहे हे सांगण्याचा उपक्रम त्यांनी केला, परंतु त्या स्वरूपापर्यंत पोहोचण्यास चौदा ब्रह्मे सांगून त्याचा निरास आधी करावा लागला. शुद्ध परब्रह्म अत्यंत सूक्ष्म, अतींद्रिय, अनंत व अपरंपार आहे. त्याच्या एका भागावर हे विश्व दिसते. विश्वाला व्यापून असणारे आणि त्यापलीकडे कितीतरी असणारे परब्रह्म ज्ञानदृष्टीने पाहावे लागते. माणसामध्ये या ज्ञानदृष्टीचे बीज खात्रीने आहे, परंतु देहबुद्धीतून वर येणाऱ्या मीपणामुळे माणसामधील ज्ञानदृष्टी कुंठित होते. मीपणाने विचार करणाऱ्या व्यवहारी बुद्धीला परब्रह्माचा अतींद्रिय, विशाल व सूक्ष्म अनुभव सर्वस्वी सत्य वाटत नाही. आपल्याला तो खरा वाटत नाही म्हणून तो खरा नाहीच असे आपल्याला म्हणता येत नाही. आत्तापर्यंत होऊन गेलेले शुक, वामदेव, नारद, व्यास, वसिष्ठ, भीष्म, श्रीराम, श्रीकृष्ण यांच्यासारखे महाज्ञानी पुरुष अत्यंत प्रामाणिकपणे स्वतःच्या ब्रह्म अनुभवाचे वर्णन सांगतात. त्यावर आपण विश्वास ठेवून तो खरा मानला पाहिजे. हे दृश्य विश्व कल्पनेतून जन्म पावले, त्यामुळे विश्वाचा सगळा व्यवहार कल्पनेच्या जोरावर चालला आहे. मी देहच आहे ही आपली कल्पना मोडण्यास मी आत्माच आहे ही कल्पना फारच उपयोगी पडते. खरी अडचण अशी आहे की आपण दृश्याच्या क्षेत्रात उलटसुलट कल्पना करू शकतो, पण जे अदृश्य व अतींद्रिय आहे त्याची कल्पना करायची कशी? श्री समर्थांनी या प्रश्नाचे अगदी स्पष्ट व निश्चित उत्तर दिले ते असे की मानवी बुद्धीमध्ये सूक्ष्माचे चिंतन करण्याची शक्ती आहे, परंतु मीपणाच्या अंमलाने ती बुद्धी सारखी स्थूलामध्येच गुंतून राहते. विवेकाने मीपणा कमी करून अचिंत्याचे चिंतन करण्याचा सारखा अभ्यास करावा दु यासारखा दुसरा उपाय नाही.
अभ्यास सारणी विद्या म्हणजे विद्या अभ्यासाला अनुसरणारी आहे, हे श्री समर्थांचे वचन पृथ्वी मोलाचे समजावे. उत्तम अध्यात्मग्रंथ श्रवण करून त्याप्रमाणे साधन करणे याचे नाव अभ्यास. उत्तम अध्यात्मवाङ्मय कसे असावे हे सांगून मग जीवनमुक्त ज्ञानी पुरुषाचा जीवनक्रम कसा चालतो याचे वर्णन त्यांनी केले आहे. इतके झाल्यावर ग्रंथाचा शेवट आला असे सुचवून दशक त्यांनी सहावा दशक त्यांनी पूर्ण केला. समास पहिला, मंगलाचरण. शुद्ध परमात्म स्वरूप मानवी कल्पनेच्या पलीकडे आहे. विश्व निर्माण करण्याच्या प्रसंगी मात्र ते मानवी कल्पनेच्या कक्षेमध्ये येते. त्यावेळी ज्ञान आणि कर्तृत्व या दोन अंगाचा विलास त्याच्या ठिकाणी अनुभवास येतो. ज्ञान अंगाला मंगलमूर्ती म्हणतात तर कर्तृत्व अंगाला शारदा म्हणतात. ही अंगे दिसायला जरी दोन वाटली तरी असतात खरी एकच. मुळातच त्याचे असे अद्वैत असल्याकारणाने मानवी जीवनात ज्ञान आणि कर्म, सिद्धांत आणि व्यवहार, विचार आणि आचार यांचा अविरोध उत्तमपणाचे लक्षण समजतात. ज्या ज्ञानाने माणसाची वाच वासना शुद्ध होऊन त्याच्या जीवनात सत्कर्मे फोफावत नाहीत ते ज्ञान लटके होय. त्याचप्रमाणे ज्या कर्मामध्ये माणसाच्या ज्ञानाचे प्रतिबिंब पडून ते भगवंताच्या चरणी रुजू होत नाही ते कर्म व्यर्थ आहे. सच्चिदानंद स्वरूपाचा साक्षात अनुभव आल्यामुळे संपूर्ण ज्ञान आणि उत्तम कर्म यांचा मनोहर संगम ज्यांच्या जीवनात आढळतो तो सद्गुरू होय. आणि या समासाच्या आरंभी श्री समर्थाने मंगलमूर्ती, शारदा आणि सद्गुरू तिघां तिघांना वंदन केले आहे. ज्ञान कोणतेही असो, अखेर माणसाची बुद्धी हेच ज्ञानाचे प्रधान साधन आहे. परंतु दृश्यामध्ये स्वैर संचार करणारी बुद्धी स्वस्वरूपाच्या अतींद्रिय क्षेत्रामध्ये कामास येत नाही. व्यवहारी बुद्धीने परमार्थाचा विचार करू लागले तर काही भ्रम निर्माण होतात. आत्मज्ञान संस्कृत भाषेमध्ये मांडणे अवश्य आहे, प्राकृत भाषेमध्ये ते मांडणे पाप आहे. हा एक अशा भ्रमांपैकी मोठा व चिवट भ्रम आहे. कोणत्या तरी भाषेचा साज चढविल्याखेरीज ज्ञानास ज्ञानपणा येत नाही. मग समाजामध्ये प्रचलित असणाऱ्या सार्वजनिक भाषेचा साज चढवून ज्ञानाला प्रकट करणे हा सर्वोत्तम मार्ग होय. संतांनी याच मार्गाचा अवलंब केला. परंपरेच्या अभिमानी लोकांनी त्यासाठी संतांना त्रास दिला, पण त्यांनी तो शांतपणे सोसला. अध्यात्माचा विचार करण्यास बुद्धी शुद्ध करणे अवश्य आहे, हे श्री समर्थांनी येथे निदर्शनास आणले. गणेश वंदन. मदसंपन्न हत्तीचे डोके ज्याचे तोंड आहे असा गजानन सर्व विद्यावंतांचा मूळ पुरुष आहे. त्यास एकच दात आहे, तीन डोळे व चार हात आहेत. त्याच्या हातात परशु आहे. कुबेरापासून धन प्राप्त होते, वेदापासून परमार्थ प्राप्त होतो, लक्ष्मीपासून ऐश्वर प्राप्त होऊन माणूस भाग्यपदास चढतो. त्याचप्रमाणे मंगलमूर्ती सर्व विद्यांचे मूल आरंभस्थान आहे. त्याच्यापासून सर्व विद्या उत्पन्न होतात. त्याच्या कृपेने कवी उत्तम गद्यपद्य रचना करू शकतात आणि मोठ्या योग्यतेस चढतात.
ज्याप्रमाणे एखाद्या श्रीमान माणसाची मुले अनेक दागिन्यांनी सुंदरपणाने शोभून दिसतात, त्याचप्रमाणे मूल किंवा आदिपुरुषाच्या कृपेने कवी मोठे शोभून दिसतात. विद्येच्या चांदण्याने शोभणारा असा जो पूर्णचंद्र गणपती, त्याला मी नमन करतो. तो पूर्णचंद्र असल्याने त्याच्यामुळे ज्ञानसमुद्राला अपार भरती येते. त्याच्यापाशी सर्व कर्तृत्वाचा उगम आहे. तोच मूळ पुरुष आहे. सर्व विश्वाचे उगम स्थान तोच आहे. सर्व विश्वाच्या पलीकडील श्रेष्ठ स्वरूप तोच आहे. सर्वांच्या आधी आणि सर्वांच्या नंतर जसाच्या तसा दिसणारा स्वयंभू तोच आहे. शारदा वंदन. ज्याप्रमाणे सूर्यापासून मृगजळाचा मोठा ओघ निर्माण होऊन वाहतो, त्याचप्रमाणे त्या स्वयंभू स्वरूपाला शारदा नावाची कन्या झाली. ती स्फुरणरूप आहे, स्फूर्तिरूप आहे. स्फुरणरूप असल्याने ती इच्छामय असते व स्फूर्तिरूप असल्याने गतिमान असते. मूळ माया आदिशक्ती ती हीच होय. माया मिथ्या आहे असे म्हणावे तर तसे म्हणण्यास आधी तिचे अस्तित्व मानावे लागते. शिवाय तिला वेगळेपणाने पाहिल्यावाचून तिच्याबद्दल काही बोलता येत नाही. पण तसे वेगळेपणाने पाहणे म्हणजे मायेच्या अंमलामध्ये अडकणे होय. अशा विलक्षण रीतीने ती सांगणाऱ्याला गुंतवून टाकते. ही माया द्वैताला जन्म देते तरी स्वतः ती अदुत अद्वैताची खाण आहे. ती परमात्म्यापासून कधीच वेगळी होत नाही. अशी ही मूळ माया अनंत विश्वांना झाकून टाकते. तिच्या पोटामध्ये अनंत ब्रह्मांडे साठवलेली आहेत. ही मूळ माया म्हणजे आपल्याला कल्पना येणार नाही अशा प्रकारची विलक्षणपणे पसरणारी एक वेली आहे. तिच्यावर अनंत विश्वे फुलली आहेत. ती मूळ पुरुषाची प्रथम मुलगी व नंतर आई आहे. मूळ माया ही भगवत स्वरूपाची एक अतर्क्य शक्ती आहे. परब्रह्माशी अत्यंत समरस असणारी ही शक्ती त्याच्या इतकीच अनंत, अपार, अचाट आणि अतर्क्य आहे. अक्षरशः अनंत विश्वे निर्माण करून परमात्मस्वरूप झाकल्यासारखे करण्याचे सामर्थ्य तिच्या अंगी आहे. परंतु ही सगळी उचापत होत असता ती क्षणभर देखील परमात्म्याहून बाजूस सरत नाही. परमात्म स्वरूपात ती बाहेर येते, स्वरूपातून ती बाहेर येते म्हणून त्याची कन्या होय. पण नंतर त्याला साक्षी बनविते म्हणून त्याची आई होय. जशी अशी जी वेदमाता शारदा आदिपुरुषाचे म्हणजे ईश्वराचे अस्तित्व जिच्या सामर्थ्याने अनुभवाला येते तिला मी वंदन करतो. त्यानंतर समर्थ सद्गुरूंचे मी स्मरण करतो. श्री सद्गुरूला वंदन. सद्गुरूची कृपादृष्टी झाली तर आनंदाचा पाऊस पडतो. त्या निर अतिशय सुखाने सर्व विश्व आनंदाने भरून जाते. आत्मसाक्षात्कार झाला असता आपले अंतःकरण आनंदाने ओसंडते यात नवल नाही. हे सगळे दृश्य विश्व देखील आनंदाचाच विलास आहे असा प्रत्यक्ष अनुभव येतो.
श्री सद्गुरू आनंद जन्मास घालणारा जनक आहे. सायुज्य मुक्तीपर्यंत नेऊन पोहोचविणारा मार्गदर्शक आहे. तो अनाथांचा सहाय्यकर्ता असून त्यांना कैवल्यपदाची प्राप्ती करून देतो. मुमुक्षु हा चातकाप्रमाणे समजावा. चातक पक्षी अगदी अनन्यपणाने आकाशाकडे नजर लावून बसतो. तेथे ढग येऊन बरसला की तो जलबिंदू पितो. त्याचप्रमाणे मुमुक्षूने अत्यंत गोड स्वराने सद्गुरूंना आळवावे. त्यांच्या करुणारूप आकाशाकडे डोळे लावून वाट पाहत बसावे, म्हणजे मग त्या साधकावर सद्गुरू कृपेचा ढग आनंदाची वृष्टी करतो. साधकाने अनन्यपणे प्रार्थना करून विश्वासाने वाट पाहिली असता त्याच्यावर सद्गुरूची कृपा खास होते व त्याला स्वानंद अनुभव येतो. सद्गुरू हा भवसागरातून तरून नेणारे तारूच आहे. आत्मज्ञानाच्या साहाय्याने तो पलीकडील तीराला पोहोचवितो. या प्रपंचातील मोठमोठ्या भोवऱ्यांमध्ये अडकलेल्या दीनजीवांना श्रद्धा ठेवली तर सद्गुरूच सुखरूपपणे बाहेर काढतात. सद्गुरू काळावर सत्ता चालवितात, संकटातून सोडवितात. सद्गुरू म्हणजे शरण आलेल्या श्रद्धाळू जीवांवर निरतिशय प्रेम करणारी व त्यांना सांभाळणारी आईच समजावी. सद्गुरू परमार्थाचे मार्गदर्शक असतात. जीवाला खरी विश्रांतीची जागा तीच आहे. आनंदाने आत बाहेर भरलेले सद्गुरू सुखाचे माहेरघर असतात. सद्गुरू अशा रीतीने सर्व बाजूंनी परिपूर्ण असतात. त्यांची संगत केली तर वेगळेपणाचा गुंता आपोआप उकलतो. त्या सद्गुरू स्वामीला आम्ही देहाशिवाय साष्टांग नमस नमन करतो. मी देह आहे ही भावना विसरून समरस होऊन मी स्वामीला वंदन करतो. आत्मज्ञान नसता जीवन जगणे म्हणजे सगळा आंधळ्याचा संसार आहे. अज्ञान एक प्रकारची झोप असून तिच्यामध्ये जीवाला जणू काय प्रपंचाचे स्वप्न पडते आणि या झोपेमध्ये जन्ममरणाच्या येरझारा चालतात. आत्मज्ञानाने हे सगळे थांबते. साधू, संत, सज्जन आणि श्रोतेजन यांना नमस्कार करून विषय पुढे सांगण्यास मी आरंभ करतो, तो लक्षपूर्वक ऐकावा. संसार हेच एक मोठे दीर्घ स्वप्न आहे. त्या स्वप्नामध्ये आसक्तीच्या आहारी जाऊन माझी बायको, माझा पैसा, माझी मुलेबाळे असे लोक बडबडतात. आत्मज्ञानाचा सूर्य मावळल्याने ज्ञानप्रकाश नाहीसा झाला. सगळे विश्व अज्ञानरूपी अंधाराने भरून गेले. जीव आत बाहेर अज्ञानाने व्यापून गेला. सूर्याचा प्रकाश नाही तर नाही, पण सत्वगुणाने चांदणे देखील नाही. त्या चांदण्यामध्ये थोडा तरी मार्ग दिसतो. सर्व प्रकारच्या भ्रमाने जीव वेढून गेल्यामुळे स्वाभाविकपणे त्यास काहीच दिसेनासे झाले. दृश्य दिसू लागल्याने व ते सत्य वाटू लागल्याने स्वस्वरूप अनुभवास येईनासे झाले. मी देहच आहे या दृढ भावनेतून देहाभिमान उत्पन्न झाला. अज्ञानरूपी झोपेमधील जीव त्या देहाभिमानाने भयंकर घोरू लागले. त्याचप्रमाणे इंद्रियाचे सुख मिळत नाही म्हणून त्यांना दुःख होते आणि त्या दुःखाच्या भरात ते मोठमोठ्याने रडतात. अज्ञानी जीव अशा रीतीने झोपेतच मरतात आणि पुन्हा जन्मास आल्याबरोबर झोपी जातात. असे अगणित जीव आजपर्यंत येथे आले आणि गेले. अज्ञानाच्या झोपेतच खूप जीवांनी जन्ममरणाच्या स्वैर येरझाऱ्या केल्या. भगवंताची ओळखण न झाल्याने त्यांनी कष्ट भोगले. हे कष्ट न व्हावे म्हणून आत्मज्ञान करून घेतले पाहिजे. ते ज्ञान कसे करून घ्यावे हे समजून सांगण्यासाठी अध्यात्मग्रंथ असतात. आत्मज्ञान करून देणारी अध्यात्मविद्या सर्वात श्रेष्ठ आहे. पण ती विद्या आकलन होण्यास स्थिर बुद्धीची फार जरूर असते. ज्याच्यापाशी अशी बुद्धी असते त्याला अद्वैत ग्रंथ समजतो. जगातील सर्व विद्यांपैकी अध्यात्मविद्या ही श्रेष्ठ विद्या आहे, असे भगवान श्रीकृष्णांनी भगवद्गीतेच्या दहाव्या अध्यायात सांगितले आहे. श्लोकार्थ असा आहे, सर्व विद्यांमध्ये अध्यात्मविद्या ती मीच होय. प्रवक्त्यांचा वाद ती मीच होय. या कारणाने अध्यात्मविद्येमध्ये प्रतिपादन केलेला परमार्थ सांगणारा अद्वैत ग्रंथ समजून घेण्यास सोपा नसतो. आपल्या सर्वांगाचे कान करणारा श्रोताच तो ग्रंथ समजण्यास समर्थ किंवा पात्र होतो. विषय प्रतिपादन ऐकताना ज्याचे मन अत्यंत एकाग्र होऊ शकते त्यालाच परमार्थामधील अद्वैत ग्रंथ कळू शकतात. ज्या माणसाला चित्त स्थिर करून एकाग्र करता येत नाही त्याने अद्वैत ग्रंथ वाचण्याच्या भानगडीत पडू नये. अस्थिर बुद्धीच्या माणसाने तो ग्रंथ वाचण्याचा प्रयत्न केला तरी त्याला ग्रंथार्थ बरोबर कळणार नाही. ज्याला खरोखर परमार्थाची तळमळ आहे अशाच माणसाने हा ग्रंथ वाचावा. ग्रंथामधील अर्थाचा शोध घेता घेता त्याला तो बरोबर कळेल आणि अर्थ बरोबर कळला की त्याच्या अंगी परमार्थ निश्चितपणाने बाणेल. ज्या माणसाला परमार्थाची चाड नाही, आस्था नाही, त्याला त्या ग्रंथाचा अर्थ बरोबर समजणार नाही. आंधळ्या माणसाला दृष्टी नसल्यामुळे ज्याप्रमाणे द्रव्याचा साठा सापडत नाही, त्याचप्रमाणे परमार्थदृष्टी नसणाऱ्या माणसांना या ग्रंथातील अर्थ कळणार नाही. परमार्थदृष्टी किंवा अध्यात्मदृष्टी नसणारे लोक संतांच्या ग्रंथावर अनेक आक्षेप घेतात. भाषेचा आक्षेप त्यापैकीच एक आहे. वास्तविक भाषा हे ज्ञानाचे वाहन वाहन असल्यामुळे ज्ञान वाहण्यापुरते उपयोगी आहे किंवा नाही एवढे पाहिले की पुरे. पण ज्यांचे लक्ष ज्ञानाकडे नसते असे काही परंपराभिमानी व दुराग्रही लोक केवळ भाषेच्या प्रश्नावर वादंग माजवतात. त्यांना उद्देशून श्री समर्थांनी पुढील दहा ओव्या लिहिल्या आहेत. काही लोक म्हणतात की मराठीत काही अर्थ नाही, चांगल्या माणसांनी मराठीतील ग्रंथ ऐकू नयेत. असे म्हणणारी माणसे मूर्ख असतात. शब्दांचा परम परस्परांशी संबंध लावून बरोबर अर्थ समजून घेण्याची विद्या त्यांना येत नसते. एक लोखंडाची पेटी केली व त्यामध्ये अनेक रत्ने एके ठिकाणी ठेवली, पण एका कमनशिबी माणसाला ती पेटी मिळाली. केवळ पेटी लोखंडाची म्हणून त्याने ती टाकून दिली. त्याचप्रमाणे मराठी भाषेच्या बाबतीत पंडित लोक वागतात. मराठीमध्ये अर्थ भरलेला आहे, वेदांत व सिद्धांत भरलेले आहेत, हे न समजल्याने मूर्ख व खोट्या कल्पना असणारे लोक तिचा त्याग करतात.
आयास न करता सहजपणे जर द्रव्य सापडले तर त्याचा त्याग करणे मूर्खपणाचे होय. ते द्रव्य कशामध्ये साठविले आहे हे न पाहता आपण ते घेऊन टाकावे. समजा परीस आपल्या अंगणात पडलेला आहे, चिंतामणी रत्न वाटेवर रस्त्यामध्ये पडलेला आहे किंवा उजव्या बाजूने वाढत जाणारा वेल आपल्या विहिरीत उगवला. परीस, चिंतामणी अथवा वेल अगदी अयोग्य ठिकाणी सापडले म्हणून त्याचा अव्हेर करू नये. त्याचप्रमाणे मराठीमध्ये जर सोपे अनुभवसिद्ध अद्वैत आत्मज्ञान सहजासहजी मिळत असेल तर ते अवश्य घ्यावे. वेदांतज्ञान किंवा अध्यात्मज्ञान संस्कृता संस्कृतामध्ये असो किंवा मराठीमध्ये असो, तो यथार्थपणे आकलन होण्यास सत्समागम जरूर आहे. विद्या मिळवण्याचे श्रम न करता केवळ सत्समागम केला तर सगळा शास्त्रार्थ सहजपणे समजतो. सत्समागमाचे रहस्य हे असे आहे. केवळ विद्वत्तेने जे कळत नाही तेच सत्समागमाने कळते. इतकेच नव्हे तर सगळा शास्त्रार्थ आपल्या अनुभवाच्या कक्षेत येतो. परमार्थामध्ये खरा लाभ पदरात पडण्यास सत्समागम उपयोगी पडतो. तेथे विद्या मिळवण्यासाठी कराव्या लागणाऱ्या श्रमाची आवश्यकता नसते, कारण ज्याने जन्माचे सार्थक होते ते रहस्य काही वेगळे. भाषा भेदाश्च वर्तन्ते ह्यर्थ एको न संशयः. पात्रद्वये यथा खाद्यं स्वादभेदो न विद्यते. भाषांचा भेद असतो, पण त्या भेदांमध्ये अर्थ मात्र एकच असतो. एकच खाण्याची वस्तू दोन भांड्यात ठेवली तर तिच्या रुचीमध्ये फरक पडत नाही. भाषा भिन्न असल्या तरी त्यामधील अर्थ एकच असतो. भाषा बदलली म्हणून काही अर्थांमध्ये बदल होत नाही, अर्थांमध्ये काही कमी जास्त होत नाही. भाषा बदलल्याने अर्थाची हानी होत नाही. आपल्या कार्यात यश येण्यासाठी अर्थच उपयोगी पडतो. खरे सांगायचे म्हणजे मराठीमध्ये व्यक्त केल्याने संस्कृतामध्ये एवढा अर्थ भरलेला आहे हे ध्यानात आले. मराठीमध्ये ग्रंथरचना झाली नसती तर संस्कृत भाषेमध्ये गुप्तपणे वास करणारा अर्थ कोणालाही कळला नसता. आता हे बोलणे पुरे झाले. सांगण्याचा मुद्दा इतकाच की ज्याप्रमाणे फळ खाताना त्यामधील उत्तम भाग तेवढा आपण घेतो आणि साली टरफले टाकून देतो, त्याचप्रमाणे वेदांत ग्रंथाची भाषा बाजूस काढून तिच्यामधील अर्थ तेवढा आकलन करून घ्यावा. अध्यात्म हा अनुभव घेण्याचा विषय आहे. ज्याला त्याची तळमळ आहे त्याला अर्थ ध्यानात येईल. परमार्थ यथार्थपणे समजण्यास आधी बुद्धी शुद्ध झाली पाहिजे. प्रपंचामध्ये वाटेल ते उलटेसुलटे धंदे करून फावल्या वेळात अध्यात्माची चव घेणाऱ्यांना परमार्थ धड कळत नाही आणि अनुभवास येत नाही. अर्थ सार असून भाषा असार आहे, पण केवळ अभिमानाने माणूस वाद वाढवितो. अहंकाराच्या असल्या अनेक प्रकारांनी मोक्षाची वाट रोखून धरली आहे. शब्द हा वाच्यांश तर अर्थ हा लक्ष्यांश होय. आरंभी शब्द लागतो खरा, पण अर्थाचा शोध घेऊ लागले की शब्द मागे पडतो. शिवाय भगवत स्वरूप या दोन्हीच्या पलीकडे आहे. ते स्वरूप बुद्धीने आकलन करण्याच्या पलीकडे आहे.
हे नीट समजून घ्यावे. मुक्या माणसाची एक भाषा असते, ती सगळ्यांना कळत नाही, पण माहितीगारालाच कळते. त्याचप्रमाणे जो स्वानुभवी पुरुष आहे त्याच्या बोलण्याचा अर्थ फक्त फक्त स्वानुभवी पुरुषांनाच कळतो. श्री समर्थ आपल्या मनातील गौप्य सांगतात की ज्याला सांगितलेल्या अध्यात्माचा अर्थ बरोबर कळतो असा श्रोता भेटण्यात खरी मौज आहे. अशा जाणत्या श्रोत्याशी संभाषण करताना बोलण्याची हौस पुरते. रत्नपारख्यासमोर आपले रत्न ठेवून पारखून घेतले म्हणजे मनाला समाधान वाटते. त्याचप्रमाणे आत्मज्ञानी पुरुषापुढे अध्यात्मज्ञान बोलावेसे वाटते. मायेच्या जाळ्यात अडकल्याने ज्याचे मन अस्थिर असते त्याला अध्यात्माचे विवेचन बरोबर समजणारच नाही. प्रापंचिक माणसाला अद्वैत ग्रंथातील अर्थ आकलन होणे कठीण असते. व्यवसायात्मिका बुद्धिरेकेह कुरुनंदन बहुशाखा ह्यनंताश्च बुद्धयो व्यवसायिनाम. भगवद्गीता श्लोक एक्केचाळीसावा दुसऱ्या अध्यायातील. या श्लोकाचा अर्थ असा आहे की अर्जुना, स्वरूप निश्चय करणारी बुद्धी एकच असते. ज्यांना स्वरूप निश्चय करता येत नाही अशा लोकांच्या बुद्धीला अनंत फाटे फुटलेले असतात. ज्याचा मनावर ताबा नाही तो दृढ निश्चय करू शकत नाही. ज्याचे चित्त अस्थिर असते अशा माणसाला आत्मस्वरूपाचे विवेचन कळणार नाही. हे कळण्यास अतिशय सावधानता लागते. चित्त एकाच विषयाकडे लावण्याची शक्ती लागते. समजा एका माणसापुढे अनेक प्रकारची रत्ने किंवा नाणी पडलेली आहेत. गैरसावधपणाने जर त्यातून काही घेतली तर नुकसान होते. त्यांची परीक्षा करता आली नाही तर माणूस फसतो. अध्यात्म निरूपणाच्या बाबतीत हाच नियम लागू पडतो. अध्यात्म ग्रंथाचा वरवर अर्थ पाहिला तर त्याचे रहस्य कळणे शक्य नाही. ग्रंथ मराठीमध्ये जरी असला तरी काही केल्या त्यातील अर्थ आकलन होत नाही. ज्या माणसाच्या अध्यात्म विवेचनामध्ये स्वानुभवाचा ओलावा असतो त्या अध्यात्माचे श्रवण संस्कृताइतकेच खोल असते यात शंका नाही. अखेर अध्यात्म म्हणजे काय ते सांगून माया कशी आहे त्याचे थोडक्यात वर्णन समर्थ करतात. माया कशी व ब्रह्म कसे हे ओळखणे म्हणजे अध्यात्म होय. पण ते ध्यानात येण्यास माया कशी आहे ते तिचे स्वरूप आधी समजून घ्यावे. मायेमध्ये तीन गुण आहेत व ती साकार आहे. माया म्हणजे सारखा बदल होणे. पंचमहाभूतांचा पसारा म्हणजेच माया होय. दृष्टीला जे दृश्य दिसते आणि मनाला जो भास भासतो ते दोन्ही माया होय. माया क्षणभंगूर आहे. विवेकाने तिचा शोध घेतला तर ती नाहीशी होते. माया अनेकपणाने भरलेली आहे. विश्वरूपाने ती प्रकट होते. माया विष्णू स्वरूप आहे. त्याच्यासारखी मोहिनी घालणारी आहे. मायेच्या विस्ताराला मर्यादा नाही. तिच्याबद्दल जितके सांगावे तितके अपूर्णच होते. माया बहुरूप्याप्रमाणे अनेक सोंगे घेते, अनेक प्रकारे व्यक्त होते. माया ईश्वराच्या संगतीत राहते. ईश्वराला मायेची सोबत आहे.
वरवर पाहिले तर माया कधी न भंगणारी परिपूर्ण अशी वाटते. या सर्व सृष्टीची रचना मायेमुळेच होते. आपली कल्पना ही मायाच आहे. माया नाहीशी करण्याचा कितीही प्रयत्न केला तरी ज्ञानावाचून ती तोडता येत नाही. थोडक्यात व खुणेने हे मायेचे वर्णन झाले. पुढचा विषय ऐकण्यास श्रोत्यांनी आपली वृत्ती सावधान ठेवावी. पुढे ब्रह्माचे तसेच ब्रह्मज्ञानाचे निरूपण केले आहे. त्याने मायेचे भान तात्काळ नष्ट होईल. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे मंगलाचरण नाम समास पहिला समाप्त. जय जय रघुवीर समर्थ. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.